आता आपण समोर बघतोय हा लाकडी घाणा आहे, याच्यावर तेलं काढली जातात वेगवेगळी. तर हे तेल खाण्यासाठी यूज केले जातात. आत्तापर्यंत आपण तेल खातच आलेलो आहोत, पण आतापर्यंत आपण मार्केटमधलं जे तेल खातोय ते रिफाईंड तेल खातोय आणि हे लाकडी घाण्याचं तेल आहे. तर लाकडी घाण्याचं तेल का खायचं आणि रिफाईंड तेल अवॉइड का करायचं? तर रिफाईंड तेल बनवताना वेगवेगळे केमिकल वापरले जातात, जी केमिकल आपल्या बॉडीसाठी हार्मफुल आहेत. म्हणून आपण केमिकल फ्री ऑइलवर यायचं आणि ते ऑइल आपल्याला मिळतं लाकडी घाण्यामध्ये. तर लाकडी घाण्याचं तेलाचा फायदे आपल्याला काय आहेत, तर ते झिरो कोलेस्ट्रॉल ऑइल आहे, कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये कोलेस्ट्रॉल नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या बॉडीसाठी ते तेल गरजेचं आहे. आणि तेल का पाहिजे आपल्याला, तर आपल्या बॉडीमध्ये जे ब्लड सर्क्युलेशन होतं आहे किंवा जो आपल्या जॉईंटसाठी वंगण लागतं तर ते हे तेलापासून तयार होतं, तर त्याच्यासाठी हे तेल चांगलं आहे. लाकडी घाण्याच्या तेलापासून HDL high density lipoprotein मिळतं, ते आपल्या बॉडीमधले सगळे हार्मोन्स सिक्रेट होण्यासाठी जे गरजेचं आहे ते लिपोप्रोटीन आपल्याला ह्या लाकडी घाण्याच्या तेलापासूनच मिळतं. ह्या तेलामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह किंवा कुठल्याही प्रकारचं केमिकल काही वापरलेलं नाही आहे. हे आहे असंच नॅचरल पद्धतीने काढलेलं तेल आहे, त्याच्यामुळे आपण फक्त आणि फक्त लाकडी घाण्याचंच तेल खावं.